पावसाळा सुरू झाला की कोल्हापूरकरांना वेध लागतात ते खेकड्यांचे, माशाचे, वेगवेगळ्या प्रकारचे मासे. हे पंचगंगा नदी असेल, आसपासच्या मोठे प्रवाह असतील, इथनं चढणीचे मासे मासे असतील किंवा इतर मासे असतील, हे खाण्यासाठी खवय्यांची गर्दी असते. याच पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर पंचगंगा जेव्हा पात्र सोडते किंवा पात्रातलं पाणी ओव्हरफ्लो होत असतं, अशा वेळी मासेमारी सुरू असते. यामध्ये एक विशिष्ट प्रकारचे मासे सापडतात. हे मासे अगदी कोल्हापूरकर चवीनं खातात. मग ते मासे शिजवून खायचे असतात की रश्श्यासाठी चांगले असतात, त्याचा दर काय असतो, मार्केट काय म्हणतं. पंचगंगेवरचे मासेमारी करणारे रफिक शेख आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की त्यांनी आज सकाळपासून काही मासे पकडलेत, या अनुषंगानं ते माशाची नेमके अर्थकारण काय आहे, हे माशाची खवय्ये कशी खरेदी करतात, इथलं मार्केट काय, त्यांच्याशी बोलत बोलत आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत ते जाणून घेऊया त्यांच्याकडनं नेमके काय चालतंय हे अर्थकारण. चला जाणून घेऊया. हा
पालू आहे बघा, हे पालू मासा आहे पंचगंगेचा आणि हे मरळ मासा आहे.
बर, मरळ आहे काय?
मरळ आहे, हे मरळ आहे.
तिकडनं लहान आहे ते कुठलं आहे ते सगळ्यात?
हे लहान आहे ते भगना आहे, त्याला भगना म्हणतात.
बघना. बर,
आणि ह्यो मोठा आहे जो पालू आहे, ही मरळ आहे, मरळ जातीचा मासा ह्यो पालू आहे.
हा बर. हे कशासाठी, रश्श्यासाठी का कशासाठी चालतंय?
हे चांगलं तुम्हाला तळायला पण चालतंय, हे भगना आहे, हे रश्श्यासाठी चालतंय भगना.
हा,
आणि पालू पालू आहे ते रश्श्यासाठी तळायला आणि मरळ आहे रश्श्यासाठी तळायला. मरळ आहे लहान मुलांना खायला चालतंय, चांगलं.
विक्रीला, हा
त्याला काटा काटा असतंय, लहान मुलांच्या खायला बरं आहे.
विक्रीला हे कसं कसं किलो आहे, काय जात?
हे विक्रीला पालू हे दीडशे दोनशे रुपये किलो, हे भगना ऐंशी रुपये शंभर रुपये किलो जाते.
हा
आणि पालू दीडशे दोनशे रुपये किलो जाते, ही मरळ आहे ती चारशे रुपये किलो जाते.
बर. आता मग हे हे मासे तुम्ही काय कसं विक्रीसाठी
हे आपलं मच्छी मार्केटला नेऊन विकतोय आम्ही.
तुम्ही इथं मच्छी मार्केटला नेऊन विकताय का?
हो, मच्छी मार्केटला नेऊन विकतोय आम्ही. चार वाजता मग मंडईला जातो खाद्यमध्ये, आणि खाद्य मंडईत आम्ही ते एक किलो, अर्धा किलो, तीन किलो, दोन किलो याची विक्री करून जातो.
हा हा बर. मग हे धरताना कधी सकाळपासून तुम्ही चढ
हे सकाळी सा साडेपाच पावणे सहाला येऊन जाळे टाकायला सुरुवात करतो.
सकाळी साडेपाच सहा किती वाजता?
साडेपाच पावणे सहा वाजतापर्यंत सुरू दोन अडीच वाजेपर्यंत जाळे टाकायचं काम.
हा,
नंतर तीन साडेतीनला मार्केटला माल घेऊन जातो.
मार्केटला घेऊन जाता. साधारण किती आहे मग तुम्ही किती जण आहे साधारण?
हे जाळेवाले दोन दोघं तिघच असतात, जादा नाही.
बर, तुम्ही तिघ जण असता काय हे यासाठी?
वा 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 दोघं तिघच.
जर पाणी पातळी वाढायला लागली तर मग हे कसं करताय तुम्ही काय?
काय पाणी पातळी वाढायला लागली की जाळं टाकायचं बंद.
मग काय करायचं त्यावेळी?
जाळं टाक काय विश्रांती हा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.